विनंती, आपण पुढे पुढे चालत राहा. अगदी काही क्षणामध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं ज्या रथामध्ये त्या ठिकाणी माऊलींच्या पादुका आरूढ होणार आहे, अशा नयनरम्य फुलांनी सजवलेल्या चांदीच्या रथाचं शुभागमन या ठिकाणी मुख्य चौकामध्ये होतं. या ठिकाणी पोलीस कर्मचारी बांधवांना विनंती केली जाते की आता रथासाठी आपण जागा थोडीशी मोकळी करून द्यायची. माऊली भक्तांना विनंती, आपण पुढे पुढे चालत राहा. या ठिकाणी आता चौकामध्ये गर्दी करू नका. अगदी काही क्षणामध्ये रथाचं शुभागमन या ठिकाणी या मुख्य चौकामध्ये होतं. या ठिकाणी रथावर आपल्या सर्वांनी पुष्पवृष्टी करून खऱ्या अर्थानं स्वागत आपल्याला या ठिकाणी करायचंय.
जरा बरं असं मी दर्शन घेते आता.
या माऊलींच्या रथाच्या बैलजोडींचा मान या बोंद्रे पाटील परिवाराला प्राप्त झालेला आहे. असे सन्माननीय विवेकजी बोंद्रे पाटील आणि त्यांच्या संपूर्ण बोंद्रे पाटील परिवाराला शतशः अभिनंदन केलं जात आहे, त्यांचे आभार व्यक्त केले जात आहे. फुलांच्या नयनरम्य सजावटीनं या ठिकाणी सजलेला हा संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा रथ आता या ठिकाणी.